कधी कधी प्रेम इतकं आंधळं होतं की माणूस आपलं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करून घेतो आणि जेव्हा त्या प्रेमात अनैतिकतेची फोडणी पडते तेव्हा त्या नात्याचा परिणाम असतो मृत्यू. रीता देवी एका सामान्य कुटुंबातील महिला, चार मुलांची आई, दोन मुलं दोन मुली. मोठ्या मुलीचं नुकतंच लग्न झालेलं. नवरा सुनेश्वर भुवैया एक प्रामाणिक शेतकरी. रोज सकाळी उठून आपल्या शेतात जातो. त्याच्या जीवनात आपले कुटुंब हे सर्वस्व होतं. शांत असणाऱ्या गावात एक वावटळ उठली होती. नाव होतं अरविंद भुईया. तो आणि रीता गेले 2.5 वर्ष संपर्कात होते. पहिल्यांदा नजरा मिळाल्या त्यावेळी काहीही नव्हते, पण हळूहळू नजरा जास्त काळ टिकू लागल्या. नीता एक विवाहित स्त्री, पण आतून ती पतीच्या प्रेमापासून दूर गेली होती. कारण होतं अरविंद. सुनेश्वरने एकदा दोनदा रीतावर संशय व्यक्त केला होता. वाद झाला, भांडण झाली, पण रीता थांबली नाही. तिच्या डोक्यात आता एकच विचार पळत होता, सुनेश्वर हा माझ्या मार्गातील अडथळा आहे. त्या विचारातून जन्म घेतला एका क्रूर कटाचा. गुरुवारची रात्र रीता अरविंदला गुपचूप बोलवते आणि दोघं मिळून सुनेश्वरला शेतात घेऊन जातात. आधी काठीने मारहाण आणि मग गळा दाबून त्याची हत्या. मृतदेह घरी आणून साडीचा फास लावून छताला लटकवला जातो. सगळं इतकं हुबेहूब की पहिल्यांदा सर्वांना वाटलं की आत्महत्याच. पण पोलिसांना काही गडबड वाटते. पंचनामा होतो, चौकशी सुरू होते. काही शंका गावकऱ्यांनी व्यक्त केल्या आणि पोलीस रीताकडे वळले. थोड्याच वेळात रीता पोलिसांच्या समोर कोसळते. होय, मीच मारले अरविंदच्या मदतीने. तपास सुरू असताना आणखी एक नाव पुढे येतं, सुरेश भुईया, रीताचा मामा. या क्रूर कटात तोही सामील होता. सध्या अरविंद आणि सुरेश फरार आहेत. 8 दिवसापूर्वी जिकारे या गावी पूजा नावाच्या महिलेने तिच्या नवऱ्याला तिच्या प्रियकरासोबत मिळून कारने चिरडून मारले. तीही 4 मुलांची आई होती. मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंट करून सांगा आणि अशाच कहाण्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.